नमस्कार सखींनो, मायमाऊली विचारमंथन विचारांचे करूया ग्रंथन. अलका रत्नामाई त्रिवेणीची नवलाई. माझे नाव सौ कल्पना हरचंद शिरुडे, सासर मेहुणबारे, माहेर पिंपळनेर. मी श्रीकृष्णाचा पाळणा सादर करीत आहे. बाई चला ग बारशाला जाऊया, बाई चला ग बारशाला जाऊया, बाई चला ग बारशाला जाऊया. नाव बाळाचे श्रीकृष्ण ठेवूया, नाव बाळाचे श्रीकृष्ण ठेवूया, नाव बाळाचे श्रीकृष्ण ठेवूया. बाई चला ग बारशाला जाऊया, बाई चला ग बारशाला जाऊया. नाव बाळाचे श्रीकृष्ण ठेवूया, नाव बाळाचे श्रीकृष्ण ठेवूया. गुढ्या तोरण लावूया, साऱ्या गावाला सजवूया. गुढ्या तोरण लावूया, साऱ्या गावाला सजवूया. वान घेऊनी वाड्यात जाऊया, वान घेऊनी वाड्यात जाऊया. नाव बाळाचे श्रीकृष्ण ठेवूया, नाव बाळाचे श्रीकृष्ण ठेवूया, नाव बाळाचे श्रीकृष्ण ठेवूया. बाई चला ग बारशाला जाऊया, बाई चला ग बारशाला जाऊया. नाव बाळाचे श्रीकृष्ण ठेवूया, नाव बाळाचे श्रीकृष्ण ठेवूया. अबीर गुलाल उधळूया, नाचत बेभान होऊया. अबीर गुलाल उधळूया, नाचत बेभान होऊया. कृष्ण जन्माचा आनंद घेऊया, कृष्ण जन्माचा आनंद घेऊया. नाव बाळाचे श्रीकृष्ण ठेवूया, नाव बाळाचे श्रीकृष्ण ठेवूया, नाव बाळाचे श्रीकृष्ण ठेवूया. बाई चला ग बारशाला जाऊया, बाई चला ग बारशाला जाऊया. नाव बाळाचे श्रीकृष्ण ठेवूया, नाव बाळाचे श्रीकृष्ण ठेवूया, नाव बाळाचे श्रीकृष्ण ठेवूया.
बाळाचा पाळणा सजवूया, अंगाई गीते गाऊया. बाळाचा पाळणा सजवूया, अंगाई गीते गाऊया. त्याला दोरीने झोका देऊया, त्याला दोरीने झोका देऊया. नाव बाळाचे श्रीकृष्ण ठेवूया, नाव बाळाचे श्रीकृष्ण ठेवूया, नाव बाळाचे श्रीकृष्ण ठेवूया. बाई चला ग बारशाला जाऊया, बाई चला ग बारशाला जाऊया. नाव बाळाचे श्रीकृष्ण ठेवूया, नाव बाळाचे श्रीकृष्ण ठेवूया. बाई चला ग चला ग बारशाला जाऊया, बाई चला ग चला ग बारशाला जाऊया. नाव बाळाचे श्रीकृष्ण ठेवूया, नाव बाळाचे श्रीकृष्ण ठेवूया, नाव बाळाचे श्रीकृष्ण ठेवूया. धन्यवाद.